बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडण्यात आला. यावर नगराध्यक्षांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्या.
नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार माननीय उपवि विभागीय अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास प्रस्ताव मांडणे, त्यावर चर्चा करून मतदान घेणे याकरता ही सभा बोलवण्यात आली आहे. खरं तर आजच्या सभेत अविश्वास प्रस्ताव मांडण्यातच आला नाही, त्यामुळे खरं तर हा प्रस्तावच बेकायदेशीर असून त्याविरुद्ध मी H C B M O दहा पंचवीस शून्य आठ बेचाळीस शून्य पंचवीस या केस नंबरने न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. कारण मी माननीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची लढाऊ शिवसैनिक आहे. माझ्या काही सहकाऱ्यांनी जसा भ्याडपणा केला तसा मी करणार नाही आणि म्हणूनच ठामपणे या ठिकाणी मी माझी बाजू मांडणार आहे. मुळात यात चौदा नगरसेवकांनी दाखल केलेला एक अविश्वास प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. त्यामुळे त्यावेळी आपण जी कारणे दिली होती ती अत्यंत तकलादू आणि निखालस खोडसाळपणाची होती. म्हणूनच शासनाकडून माझ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली मुदतीत झाली नाही, कारण एकही तक्रार त्यावेळी तुम्हाला सिद्ध करता आली नाही आणि म्हणूनच केवळ माझ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याला अध्यादेश काढावा लागला आणि त्यामुळे आजची संधी तुम्हाला मिळाली. परंतु एकाच कारणासाठी दोन वेगवेगळ्या तरतुदींचा आधार घेता येतो का? आणि पहिलं प्रकरण प्रलंबित असताना सहा महिन्याच्या आत दुसरा अविश्वास आणता येतो का? असा सवाल मी आजच्या सभेच्या अध्यक्षांना विचारत आहे. दुसरी गोष्ट हीच सभा दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार होती. अचानक एक मे या सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी ही सभा रद्द करण्याचे आदेश देऊन ती आज म्हणजेच दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे कारण काय? मला मिळालेल्या माहितीनुसार दोन मे रोजी पंधरा चौदापैकी नऊ नगरसेवक सभेला उपस्थित राहू शकत नव्हते आणि त्यामुळे अविश्वास प्रस्ताव फेटाळला गेला असता याची खात्री पटल्यामुळे दोन मेची सभा रद्द करून आज सभा घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले. कारण दोन मेची सभा रद्द का करण्यात आली याची कोणतीही कारणे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली नाहीत.
जिल्हाधिकारी किंवा प्रशासन संविधानाने चाललंय की कोणाच्या दबावाखाली चाललंय याची उत्तरे प्रशासनाला, मला आणि जनतेला निश्चितपणे मी द्यायला लावीन, कारण तेवढा लढाऊपणा एक शिवसैनिक म्हणून माझ्याकडे आहे. या ठिकाणाहून मी जनतेला आश्वस्त करते की मी अन्याय सहन करणार नाही. अनेकांना वाटत होतं की मी राजीनामा देईन, पण मी दापोलीतील अनेक लोकांना व्यक्तिशः भेटले, अनेकांशी फोनद्वारे संपर्क केला आणि त्यांना विचारलं मी काय करू. सर्वांनी एकच सांगितलं, काहीही झालं तरी राजीनामा द्यायचा नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जनतेची मागणी म्हणून मी आज अत्यंत आत्मविश्वासाने, पूर्ण समाधानाने आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज मी काय निकाल येईल याची पर्वा न करता या पा प्रस्तावाला सामोरी जात आहे. शेवटी आज सभागृह जो निर्णय घेईल तो सर्वांना समजेलच, परंतु माझ्या तीन वर्षाच्या कारकिर्दीत आज आपण सर्व ना नगरसेवकांनी, माझ्या सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि सर्व दापोलीतील जनतेने मला जे सहकार्य केले, प्रेम दिले, आपुलकी दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. पुन्हा एकदा ठामपणे सांगते की मी सत्ता, संपत्ती यापेक्षा बाळासाहेबांवर असलेली श्रद्धा व पक्षावर असलेली निष्ठा यांच्याशी कोणतीही तडजोड करणार नाही. दापोलीकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. आजचा अविश्वास जो सभेत मांडण्यातच आला नाही त्याला मी ठामपणे विरोध करते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.